Shri Swami Samarth. नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला सांबर पावडरची रेसिपी दाखवणार आहे. तर मग त्यासाठी काय साहित्य लागते ते बघूया. चला. सांबर पावडरसाठी लागणारं साहित्य म्हणजे प्रथम तर सुकी मिरची, बेडगी मिरची घेतली आहे मी, शंभर ग्राम सुकी बेडगी मिरची, त्यानंतर पन्नास ग्राम अख्खे धणे, त्यानंतर काळी मिरी, मेथी आणि जिरं हे प्रत्येकी वीस ग्राम आणि ही उडदाची डाळ ही तीस ग्राम आणि भरपूर कढीपत्ता, एक वाटी कढीपत्ता आणि फक्त एक चमचा तेल, एवढंच साहित्य. आता कृती करूया. चला, गॅसवर कढई ठेवली आहे, कढई तापलेली आहे, त्यात फक्त एक चमचा तेल, एवढंच तेल. आणि ह्यात आता आपण आपल्या लाल बेडगी मिरची घालूया आणि ह्या मिरच्या चांगल्या भाजून घ्यायच्या. ह्या मिरच्या अगदी खरपूस भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा, आपल्या मिरच्या छान भाजून झाल्या आहेत, त्या आपण आता काढून घेऊया. आणि आता ह्या कढईला थोडं तेल आहे बघा, सुकी मिरची भाजलेली त्याचं ना, त्यातच आता कढीपत्ता परतवून घ्यायचा. तो पण चांगला मंद गॅस ठेवून छान परतवून घ्यायचा. आपला कढीपत्ताही छान परतवून झाला आहे, तो काढून घेऊया आपण. आता कढईत आपण धणे घालायचे आणि आता बाकीचे सगळे जिन्नस जे आहेत ना ते विदाऊट तेल, तेल न घालता मंद गॅसवरती चांगले परतवून भाजून घ्यायचे आहेत. बघा, आपले धणे पण छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता कढईमध्ये काळी मिरी, मेथी आणि जिरं हे तीनही पदार्थ घालून चांगलं खरपूस भाजून घ्यायचे. आता हे थोडं आपले भाजून होत असतानाच त्यामध्ये उडदाची डाळ पण घालायची आणि आता सर्व जिन्नस चांगलं खरपूस भाजून घ्यायचे. आता आपले हे ती चारही पदार्थ चांगले भाजून झालेले आहेत, त्यातच आपण हे धणे जे भाजलेले आहेत ते पण घालून घ्यायचे आहेत. आणि आता सगळे पदार्थ एकजीव करायचे आहेत, चांगलं परत एकदा छान परतवून घ्यायचे आहेत. बघा, छान भाजलेलं खरपूस असं भाजून झालेले आहेत सगळे पदार्थ. आता आपण गॅस बंद करूया. आता आपले सुक्या मिरच्या ज्या आहेत त्याचे आपण देठ तोडून घेऊया. सगळ्या सुक्या मिरचीचे देठ काढून घेऊया. आता सगळ्या मिरच्यांचे देठ काढून झालेले आहेत, ते आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. तुम्हाला सांगितलं ना की देठ ही नंतर काढायची असतात, कारण की नंतर मग बिया पडतात ना त्याच्या. आता बघा किती बिया पडल्या खाली. ह्या सगळ्या भाजतानाच जर देठ काढून काढलं ना तर त्या सगळ्या बिया करपतात, म्हणून बी देठ असतानाच पहिले भाजून घ्यायच्या मिरच्या आणि नंतर मग देठ काढायचे. सगळ्या मिरच्या घातलेल्या आहेत आपण आता. आता त्याच्यात कढीपत्ता घालूया.
भाजलेला कढीपत्ता आणि आता त्याच्यात सगळे भाजलेले आपले मसाले म्हणजे अख्खे धणे, काळी मिरी, जिरं, सगळे जे मसाले आपण भाजले ना आता ते सगळे ह्याच्यात घालून घेऊया आणि छान मिक्सरमध्ये ही बारीक पावडर करून घेऊया. बघा मिक्सरमध्ये ही छान पावडर झालेली आहे. वाव, किती सुंदर रंग आहे माहिती आहे आणि इतका सुंदर सुगंध आहे. अगदी तुम्हाला तो सुगंध आला ना तर तुम्ही पण म्हणणार वाव, अतिशय सुंदर अशी आपली सांबार पावडर बनलेली आहे. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा अतिशय सुंदर अशी ही आपली सांबर पावडर बनलेली आहे. आता ह्या सांबर पावडरपासून सांबर कसं बनवायचं ते आपण कधी बघणार? तर अतिशय सुंदर अशी ही आपली सांबर पावडर बनलेली आहे. या सांबर पावडरपासून आपण अतिशय स्वादिष्ट असं सांबर बनवलं बनवणार आहोत आणि ते बनवल्यानंतर तुम्ही हॉटेलमध्ये सांबर खायचं विसरून जाल, ही माझी गॅरंटी आहे तुम्हाला. तर नक्की पुढचा भाग बघा, सांबर कसं बनवायचं ते बघा. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.